KK टीव्ही मध्ये आपलं स्वागत. मी गणेश मापरळकर. केके टीव्हीच्या माध्यमातून आपण पाहत आहात दमदार अपडेट्स. रायगडमध्ये लेटर बॉम्ब, सुनील तटकरे यांना जीवे मारण्याचा कट, नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण. रायगडमध्ये एका लेटर बॉम्बमुळे खलबल उडाली असून रायगडचे माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड मतदारसंघातील उमेदवार सुनील तटकरे यांना जीवे मारण्याचा कट रचला जात असल्याचे निनावी पत्रातून सूचित करण्यात आले. शिरूर येथील पोस्ट ऑफिसमधून माजी मंत्री सुनील तटकरे यांच्या नावाचे एक पत्र राष्ट्रवादीच्या म्हसळा कार्यालयात देण्यात आले. राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष नाजिम हसवारे यांनी हे पत्र उघडून बघितल्यावर उपस्थित सर्वांनाच धक्का बसला असून सुनील तटकरे यांना जीवे मारण्याचा कट रचला गेला असल्याचा मजकूर या पत्रात नमूद केला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील वडगाव तांदळी या गावातील गुन्हेगार प्रवृत्तीच्या बाळासाहेब भाऊसाहेब सातपुते नावाच्या व्यक्तीची त्यासाठी मदत घेण्यात आल्याचे या पत्रात म्हटले आहे. पूर्व वैमनस्यातून काही लोकांनी हा कट रचल्याचे पत्रात नमूद करण्यात आले आहे. सुनील तटकरे हे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी, शेकाप आणि काँग्रेस आघाडीतर्फे रायगड रत्नागिरी मतदारसंघाचे उमेदवार असल्याने या पत्राकडे गांभीर्याने पाहिले जात आहे.
ओके, नमस्कार. मी नाझीम मोहम्मद शहीद हसवारे, अध्यक्ष अल्पसंख्याक, रायगड जिल्हा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. विषय गंभीर आहे. एकोणीस तीन दोन हजार एकोणीसला मसला राष्ट्रवादी कार्यालयामध्ये एक पत्र आलंय पोस्टाने. हा पत्र जे आहे याच्यामध्ये माननीय सुनीलजी तटकरे साहेबांना मारायची धमकी दिलेली आहे. आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की माननीय सुनीलजी तटकरे साहेब महाराष्ट्राचे फायनान्स एक्स फायनान्स मिनिस्टर आहेत. रायगड जिल्हा पालकमंत्री एवढं वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि असं मोठ्या व्यक्तीकडे असं बघण्याचे ज्यांनी केलेलं कृत्य केलेलं आहे. आम्हाला सर्व एवढंच सांगायचं आहे की जेव्हा हे पत्र भेटल्यानंतर आम्ही मसला पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि तिथे जाऊन आम्ही कंप्लेंट पण केलेली आहे. महाराष्ट्र शासनकडे एवढीच विनंती आमची आहे की त्यांनी लवकरच लवकर ह्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. ज्या ठिकाणी ज्यांनी जे पत्र पाठवलेलं आहे, संबंधित जो जो पण कोणी व्यक्ती आहे, जे पण आहेत, त्यांना लवकरच लवकर कारवाई त्यांच्यावरती करायला पाहिजे हे विनंती करतोय. दुसरी आमची विनंती राहील, रायगड जिल्हा राष्ट्रवादी अल्पसंख्याक रायगड जिल्हा राष्ट्रवादी पार्टीतर्फे, कार्यकर्त्यातर्फे की आमच्या साहेबांना, माननीय सुनीलजी तटकरे साहेबांना लवकरच लवकर पोलीस प्रोटेक्शन भेटावं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज लोकसभाची निवडणूक समोर आलेली आहे आणि साहेब आघाडीचे उमेदवार आहेत.
आणि तशा व्यक्तीसाठी त्यांना मारायची धमकी जी दिलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला सर्वांना हे खंबीर हे झालेलं आम्ही निषेध करतोय. त्याच्याबद्दल फक्त शासनाला एवढी विनंती आहे की त्यांना एक पण क्षण जाऊ न द्यावं आणि त्यांना साहेबांना आम्हाला प्रोटेक्शन द्यावं, हीच विनंती करतोय. धन्यवाद.